नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शारदीय नवरात्रीचा सण हा संपूर्ण देशभरात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. यावर्षी शारदीय नवरात्र उत्सव 22 सप्टेंबर 2025ला सुरू होणार असून 1 ऑक्टोबर नवमी व 2 ऑक्टोबरला दसरा हा सण साजरा करण्यात येणार आहे. या नवरात्र उत्सवात 9 देव्यांची पूजा, त्यांना प्रसन्न करण्यासाठी त्यांचे 9 मंत्र, प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या माळी, प्रत्येक दिवशीचे वेगवेगळे नैवेद्य अर्पण केले जातात. याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघायला विसरू नका आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर आणि लाईक करायला विसरू नका व चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. 22 सप्टेंबर 2025ला घटस्थापनेचा शुभ मुहूर्त हा सकाळी 6 वाजून 9 मिनिटांनी ते 8 वाजून 6 मिनिटांपर्यंत असणार आहे. अभिजित मुहूर्त हा सकाळी 11 वाजून 49 मिनिटांनी ते दुपारी 12 वाजून 38 मिनिटांपर्यंत असणार आहे. नवरात्रीचा पहिला दिवस 22 सप्टेंबर 2025 प्रतिपदा तिथी. या दिवशी देवी शैलपुत्री देवीची पूजा केली जाते. पर्वतराज हिमालयाची कन्या जी शक्ती आणि धैर्याचे प्रतीक म्हणून मानली जाते. या दिवशी रंग आहे पांढरा रंग म्हणजेच व्हाईट कलर. या दिवशी देवीला गाईच्या तुपापासून बनवलेल्या पदार्थाचा नैवेद्य अर्पण केला जातो. तसेच या दिवशी देवीला 11 नागवेलीच्या पानांची माळ अर्पण करावी. तसेच पिवळ्या फुलांची माळ ही अर्पण केली जाते. नवरात्रीचा दुसरा दिवस 23 सप्टेंबर. या दिवशी देवी ब्रह्मचारिणी देवीची पूजा केली जाते. ही देवी ज्ञान व तपश्चर्येचं प्रतीक आहे, जी भक्तांना आत्मनियंत्रण शिकवते. या दिवशी रंग आहे लाल रंग. या दिवशी देवीला साखरेचा नैवेद्य अर्पण करावा. या दिवशी देवीला अनंत, मोगरा, चमेली आणि पांढरी फुलेही अर्पण केली जातात. नवरात्रीचा तिसरा दिवस 24 सप्टेंबर. या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. ही देवी शांतता, धैर्य व अध्यात्माचं प्रतीक आहे. तिच्या घंटेच्या आवाजाने नकारात्मकताही दूर होते. या दिवशी रंग आहे निळा रंग. या दिवशी देवीला दूध व दुधाची खीर ही अर्पण केली जाते. या दिवशी देवीला गोकर्णीच्या फुलांची माळ तसेच कृष्णकमळ व तुळशीच्या पानांची माळ ही अर्पण केली जाते. नवरात्रीचा चौथा दिवस चतुर्थी तिथी 25 सप्टेंबर. या दिवशी देवी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. कुष्मांडा देवीने विश्वाची निर्मिती केली. ती तेज आणि सकारात्मकतेचं प्रतीक असं मानले जाते. या दिवशी रंग आहे पिवळा रंग. देवीला मालपुआचा नैवेद्य तसेच गोड गुळाची भजीही अर्पण केली जातात. या दिवशी देवीला लवंगाची माळ ही अर्पण केली जाते.
नवरात्रीचा पाचवा दिवस 26 सप्टेंबर पंचमी तिथी. या दिवशी देवी स्कंदमाता देवीची पूजा केली जाते. स्कंदमाता ही देवी कुमार कार्तिकेयाची माता, जी प्रेम, त्याग आणि करुणेचं प्रतीक आहे. या दिवशी रंग आहे हिरवा रंग. देवीला नैवेद्य म्हणून केळीचा नैवेद्य अर्पण करावा. या दिवशी देवीला लाल फुलांची माळ, जास्वंद तसेच लाल गुलाब याची माळ अर्पण करावी. 27 सप्टेंबर या दिवशी पंचमी तिथी साजरी करावी, कारण या दिवशी पण पंचमी तिथी येत असल्याने म्हणजे 27 सप्टेंबरला वार शनिवार ललिता पंचमी तिथी ही दुपारी 12 वाजून 3 मिनिटांनी संपणार आहे. म्हणून 26 आणि 27 सप्टेंबरला पंचमी तिथी असणार आहे, कारण हिंदू धर्मात सूर्याने पाहिलेल्या तिथीला मान्यता असते. नवरात्रीचा सहावा दिवस 28 सप्टेंबर या दिवशी देवी कात्यायनी देवीची पूजा केली जाते. कात्यायनी ही देवी रागावर नियंत्रण आणि संयमाचं प्रतीक आहे. या दिवशी रंग आहे राखाडी रंग. या दिवशी देवीला मधाचा नैवेद्य अर्पण करावा, तसेच देवीला बेलाच्या पानांची माळ ही अर्पण केली जाते. नवरात्रीचा सातवा दिवस 29 सप्टेंबर या दिवशी देवी कालरात्री देवीची पूजा केली जाते. कालरात्री ही देवी ज्ञानाचा अंधार दूर करणारी व वाईट शक्तींचा नाश करणारी आहे. या दिवशी रंग आहे केशरी रंग. या दिवशी देवीला कडाकणीचा नैवेद्य अर्पण करावा. या दिवशी देवीला झेंडूच्या फुलांची माळ अर्पण करावी. नवरात्रीचा आठवा दिवस 30 सप्टेंबर या दिवशी देवी महागौरी देवीची पूजा केली जाते. महागौरी या देवीच्या पूजेने मानसिक शांती व सौंदर्य व सकारात्मक ऊर्जा मिळते. या दिवशी रंग आहे मोरपंखी रंग. या दिवशी देवीला खीरपुरीचा नैवेद्य अर्पण करावा, तसेच देवीला शेवंतीच्या फुलांची माळ अर्पण करावी. नवरात्रीचा नववा दिवस 1 ऑक्टोबर या दिवशी देवी सिद्धिदात्री देवीची पूजा केली जाते. ही देवी सर्व सिद्धी देणारी आहे, जी भक्तांना अंतिम ज्ञान व मुक्ती प्रदान करते. या दिवशी रंग आहे गुलाबी रंग. या दिवशी देवीला पांढरे तीळ व गुळाचा नैवेद्य अर्पण केला जातो. या दिवशी देवीला लिंबाची माळ अर्पण करावी. तर ही होती नवरात्रीबद्दलची नवरात्रीच्या 9 दिवसांची संपूर्ण माहिती. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.